साफसफाई, मेंटेनन्स, सिक्युरिटी हे जे सोसायटीच्या जे सगळ्या मूलभूत सुविधा आहे हे आम्हाला सिडकोकडून अजिबातच मिळालेल्या नाही आहेत. आणि जे सिडकोने संबंधित कंपनी, ज्या कंपनीला टेंडर दिलेला आहे, ती कंपनी अशी विचारधारा करते की त्या कंपनीची अशी विचार आहे की आमच्याबद्दल तुम्ही कितीही आक्रोश निर्माण करा, आमचं कुठेही काही होऊ शकत नाही. ती कंपनी म्हणजे सिडको. आमचा रोष शिर्केच्या एम्प्लॉय आणि शिर्केच्या दिलेल्या कंपनीचे जे ठेकेदार आणि कर्मचारी यांच्यावरती आहे. पण याकडे सिडकोनी दखल घ्यायला पाहिजे की आपण कोणत्या कंपनीला टेंडर दिलेला आहे आणि यांना कोणत्या कोणत्या सुविधा आपण पुरवतो. आम्ही मागच्या आठवड्यामध्ये सिडकोचे चीफ इंजिनियर हातडणकर साहेब यांच्याकडे जाऊन आलो, पत्रव्यवहार पण केलेले आहेत. जॉईंट एम डी गणेश देशमुख यांच्याकडे आम्ही लवकरात लवकर जाणार आहे. जॉईंट एम डीला आम्ही आमच्या व्यथा सांगणार, कारण हे जे सिडकोचं मेंटेनन्स डिपार्टमेंट आहे हे जॉईंट एम डी गणेश देशमुख साहेब यांच्या अंडरमध्ये चालते. नाही तर आम्ही सिडकोवरती भव्य दिव्य मोर्चा घेऊन जाऊ सिडकोच्या विरोधात. पण सिडको हे श- अं, शहराचं शिल्पकार असं या श- सिडकोला नाव दिलेलं आहे. पण असं आमच्या निदर्शनामध्ये आलेलं आहे, सिडको हे शहराचं शिल्पकार नाही, सिडको हे झोपडपट्टीचं शिल्पकार आहे नवी मुंबईमध्ये. जेणेकरून आम्ही फसलो. सिडकोच्या नवीन लॉटऱ्या निघत आहेत. जनतेने नवी मुंबईतल्या सिडकोचे घरं घेण्यात नाही यावं, कारण तो आम्हाला नाहक त्रास होत आहे. Anand Sagar सोसायटी एकटीच नाही, deep Sagar, sukh Sagar, Swapna Sagar हे चारही सोसायटी आहेत. सेक्टर चौतीस आणि छत्तीस सुरुवातीपासूनच आम्ही इथे सा म्हणजे संकटाचे दिवस काढलेले आहेत. आणि अं, रस्ता असो, पाणी असो, तिथून आता हे साफसफाई असो, अं, अतिशय आम्हाला नाहक त्रास झालेला आहे. जेणेकरून अं, आम्हाला सिडकोकडून दोन वर्षे हे घराचं पोझिशन लेट झालं आहे. त्यामुळे आम्हाला सिडकोनी मेंटेनन्स दोन वर्षात दिला आणि अदर चार्जेस थोड्या प्रमाणात दिलेले आहेत. पण आमच्याकडनं सिडकोने अठरा अठरा छत्तीस छत्तीस टक्के डी पी सी घेतलेला आहे. पण आम्ही नवी मुंबईकरांना असं आव्हान करतो तुमच्या माध्यमातून की सिडकोचं घर घेताना दहा वेळा विचार करावं, जेणेकरून तुम्ही सिडकोला एक सांगतो की आम्ही आमचं एक अ, आ- आतली मनामधली ख- खंत आहे, सिडकोनी ही लॉटरी नाही काढावं, अशा झोपडपट्टी तयार नाही करावं करावं सिडकोनी. सिडकोनी छोटे छोटे प्लॉट काढावं, चाळीस मीटरचे, पंधरा मीटरचे, वीस मीटरचे, आणि तो टेंडर काढावे, जेणेकरून तिथं त्यांची सुरक्षा निर्माण राहील. आणि सिडकोच्या याच्यामध्ये कोण आजूबाजूला राहतो, चोर आहे, समिती आहे, कोण कुठून आलं, इथं काही अतापता लागत नाही. आमचे लोक, आमचे प्रतिनिधी इथे सा संध्याकाळी रोज इथे सा उभे राहतात एक एक दोन दोन वाजेपर्यंत. आणि यांचे जे कॉन्ट्रॅक्ट दिलेले आहेत ना कंपनी, यांचे कर्मचारी झोपतात दारू पिऊन, गांजा पिऊन. ही सोसायटी एकदम वारेवरती आणि हवेवरती सोडलेली आहेत. या सोसायटीला मायबाप कोणीच नाही. गव्हर्नमेंटनी याकडे लक्ष दिलं पाहिजे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी नवी मुंबई व पनवेलकरांसाठी सिडकोच्या एम डीशी चर्चा करायला पाहिजे आणि तुमचं काय धोरण आहे ते कमिटी नेमणारा पाहिजे की बाबा सिडकोच्या इथं लोकांना जे आपण लॉटऱ्या काढतो त्यांची सुविधा नाही आहेत, आम्हाला वारंवार तक्रार येतात आणि तुमच्या माध्यमातून चॅनलच्या माध्यमातून आम्ही हे लोकांना जनतेला आवाहन करतो की सिडकोचे घर हात जोडून विनंती आहे की सिडकोचे घर तुम्ही कोणीच घेऊ नका. धन्यवाद.
नमस्कार, मी अक्षय आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करीतो. अ, तळोजा येथील Anand Sagar या सोसायटीतील रहिवासी विविध मागण्या घेऊन आपल्या बे- आंदोलनासाठी बसलेले आहेत. त्यांच्या प्रमुख मागण्या काय आहेत आणि किती दिवसापासून या नागरिकांना या आ- स- सोसायटीमध्ये त्रास होत आहे आणि प्रशासनाकडे त्यांची काय मागणी आहे? मॅडम, सर्वप्रथम अ, तुमचं अ, नाव सांगा आणि काय मागण्या आहेत आणि प्रशासनाकडे काय मागण्या करतात पुढे घ्या.
माझं नाव अर्चना पाटील. मी Anand Sagar सेक्टर चौतीस एक मधली रहिवाशी असून सिडकोने आधी स्वप्नातले घर ही एक आशा दाखवली आहे आणि त्या आशेच्या वरच आम्ही ह्या घरात राहण्यासाठी आलो. पण ह्या घरात येऊन आम्हाला एक उत्साह होता की चांगलं घर मिळालं, आम्ही राहू, चांगलं सोसायटी निर्माण करू. पण ह्या सिडकोने ज्या शिर्के कंपनीकडे त्यांचं जे कॉन्ट्रॅक्ट आहे, त्यांच्याकडे जी सुविधा पुरवण्याची जबाबदारी दिली होती, त्यांनी आम्हाला ह्या स्वप्नातील घरात येऊन निराशा केली आहे. कोणत्याही प्रकारची सुविधा परिपूर्णपणे पुरवली जात नाही. रोज उठून आम्ही पाण्यासाठी त्यांच्या पाठीमागं लागायचं. रोज उठून पाणी आम्हाला येत नाही. फ्लोअरवरची स्वच्छता रोजच्या रोज होत नाही. फ्लोअरवरची स्वच्छता आम्हाला स्वतःला करावी लागते. लिफ्टमध्येही तीच दुर्दशा आहे. लिफ्टची कधीही मेंटेनन्स वेळेवर होत नाही. अ, कचरा हा कधीच उचलला जात नाही. कचऱ्याचे ढीग तसेच खाली पडलेले असतात. आम्ही सांगायचं तुम्ही कचरा उचला उचला. रोजच्या रोज कचरा उचलणं किती गरजेचं आहे. त्यामुळे दुर्गंधी पसरते, रोगराई पसरते, याचे गांभीर्य नाही. आणि सर्वात महत्त्वाचा विषय होता तो सिक्युरिटीचा. सिक्युरिटी गार्ड हे कधीही अवेलेबल नसतात. चोवीस तास सिक्युरिटी पाहिजे होती तर त्यातले चोवीस तासातले फक्त सात ते आठ तास सिक्युरिटी दिसतात. तेही सात आठ सिक्युरिटी गार्डची गरज असताना दोन सिक्युरिटी गार्ड मेन गार्ड गेटवर असतात. त्यामुळे सोसायटीमध्ये इतके अ, गैरप्रकार झाले आहेत. काहींच्या गाड्यांचे पेट्रोल चोरीला गेले, आमच्या मुलांच्या सायकली चोरीला गेल्या. चोरी ही प्रमाण वाढलं. ह्याला जबाबदार कोण? ह्याची जबाबदारी कोण घेणार? ही जबाबदारी शिर्के घेत असेल किंवा सिडको घेत असेल तर त्यांनी सांगावं की तुमची काही नुकसान होईल त्याला आम्ही जबाबदार आहे. नाहीतर ह्याच्या ह्याच्यावर एक मार्ग काढून आम्हाला योग्य ती अ, कारवाई करून आम्हाला चांगली सिक्युरिटी गार्ड हे चोवीस तासाचे पाहिजेत. दोन शिफ्टमधले सिक्युरिटी गार्ड पाहिजेत. त्यामध्ये एक सुपरवायझर आणि सात ते आठ सिक्युरिटी गार्ड पाहिजे. मेन गेटला जसे सिक्युरिटी गार्ड असतात तसेच ई डब्ल्यू एस पण भागामध्ये सिक्युरिटी गार्ड गरजेचं आहे. लिफ्टचा मेंटेनन्स आणि लिफ्टचे देखरेख करण्यासाठी ही योग्य माणसाची अ, नेमणूक करणं गरजेचं आहे. कचरा हा रोजच्या रोज उचललाच पाहिजे.
साफसफाई नाही होत, काहीच नाही होत इथे. पाणी सुद्धा नाही, काचा व्यवस्थित लावल्या गेलेलं नाहीत. फ्लोअरवरती, प्रत्येक फ्लोअरवरती पाणीच पाणी असतं. ते आमच्या घरापर्यंत येतं. ते सिडकोने काही करून केलंच पाहिजे काम. सगळीकडे दराज भरले गेलेले नाहीत. आता एक वर्षाच्या आधी सगळीकडे लिकेज झालंय, ते लिकेजचं काम केलं पाहिजे. अजून त्या साफसफाईवाल्या कामगारांना पाण्याचा पुरवठा होत नाहीये. पाणी आमच्या घरातून द्यायचं त्यांना, त्यावेळेला ती लोक साफसफाई करणार. त्या लोकांना सांगितलं गेलं फ्लोअरवरती आहे पाणी, सोळाव्यावर रेफ्रिजरेटर आहे, तरी ती लोक घेत नाहीत आणि ती लोक काही कोणाचं ऐकत नाहीत. त्यांना काय बोला, ती लोक बोलतात शिर्क्यांना बोला. आम्ही पंधरा पंधरा दिवसांनी साफसफाईला येतात, ती लोक ती बोलतात आम्ही फक्त दहा जण आहे, दहा बिल्डिंगी कधी करू, ती लोक अशी बोलतात. तर ते शिर्केला समजलं पाहिजे की दहा बिल्डिंगची साफसफाई कशी झाली पाहिजे. त्या लोकांना तर काहीच समजत नाहीये, ती लोक ऐकतच नाहीत आमचं. आणि काहीच म्हणजे काही काहीच पाणी सुद्धा व्यवस्थित नाही. ज्या वेळेला आम्ही टाके बसवले तेव्हा आम्हाला पाणी मिळणार का? कशाला आम्हाला सांगायचं की चोवीस तास पाणी मिळेल तुम्हाला? कशाला आम्हाला आम्हाला फ्लोअरवरती नीट आमचं काहीच केलेलं नाही त्या लोकांनी काम. ते आम्हाला करून मिळावं. काचा बसवल्या गेल्याच पाहिजेत आमच्या इथे. सिक्युरिटी रोज पिलेलेच असतात, दारू पिऊन असतात, गांजा ओढतात, झोपलेले असतात. आमचे माणसं रोज भांडणं करायला इथे प्रतिनिधी आमचे उभे असतात. त्यांनी काय कामधंदे सोडून तेच कामं करायची का? पगार देणार आहे का कोणी? सिडको देणार आहे का शिर्के देणार आहे आम्हाला पगार? ज्यांना पगार देतो त्यांना कामं व्यवस्थित केली जात नाहीत, ती लोक कामं करत नाहीत. काय करायचं ते सांगा आता. कोणी या आम्हाला इथे या, एखादा अधिकारी चांगला पाठवा. अधिकारी सुद्धा नीट नाहीयेत, एकही अधिकारी काम करत नाही, काम बघत नाही, अजिबात ती लोक लक्ष देत नाहीत. त्यांचे खिसे भरले, ती लोक साईडला झाली. आमचे खिसे तरी कमी झालेत, आम्ही काय करायचं त्याच्यावर आम्हाला याचं तडजोड हवे आणि काय करायचं ते करा. मग
मॅडम, का या ठिकाणी तुम्ही शिर्केचे जे अधिकारी असतील किंवा कामगार असतील त्यांना शिर्के आपल्या सोसायटीमध्ये तुम्ही येण्यासाठी मनाई केलेली आहे आणि त्यांनी त्यांचे पाठपुरावा कशा कशा प्रकारचा आहे, त्यांनी काय आता मागणी आहे, काय तुम्हाला आश्वासन देतात?
आम्हाला काय आश्वासन देतात आश्वासन देतात ती लोक कामच करत नाही तर काय येणार आहेत आणि ती काय आश्वासन देणार आहेत आम्हाला, काय सांगणार आहेत?
पुढे
त्यांची सर्व चुकी आहे.
पुढे घ्या ना.
दहा बिल्डिंग मध्ये साफसफाई करायला किती कामगार लावले पाहिजे आता त्यांना समजत नाही तर आम्ही किती सांगायचं? सिक्युरिटी किती पाहिजे त्यांना समजत नाही, ते किती कोण काय किती बोलणार? प्रतिनिधी लोक जी दहा लोक आहेत त्यांनीच सर्व कामं बघायची का? आणि का बघायची? सिडकोचं काय काम आहे की नाही? सिडकोने काय करायचं की नाही? दिले रूम, संपला का विषय? विषय संपत नाही. आम्हाला पूर्ण दबलं दाबलं गेलंय इथे या सोसायटीमध्ये, आम्हाला दाबलंय. आमचा पैसा खूप घेतलेला आहे आणि त्या मानाने आमची काहीच सोय होत नाही.
नागरिकांचा जो मूलभूत हक्क असतो पाण्याचा, आणि प्रशासन किंवा सिडको प्रशासन हे पाण्याचा मूलभूत प्रश्न सोडवत नाही आणि एकीकडे पंचवीस माळे तीस माळ्याच्या बिल्डिंगा बनवत आहे आणि जे नवीन नागरिक येणार आहेत अशा नवीन नागरिकांसाठी काय आव्हान करतात, त्यांनी या ठिकाणी रूम घेतली पाहिजे की नाही घेतली पाहिजे?
हो.
आणि सिडको प्रशासन पंचवीस माळ्याच्या बिल्डिंग बनवते पण जे नागरिक पहिल्यांदा राहत आहेत, पहिले आहेत, त्यांच्या जे मूलभूत गरजा आहेत, पाणी असेल, स्वच्छता असेल, लिफ्टच्या गरज असेल, सिक्युरिटी गार्ड असेल, अशा विविध मागण्या देखील पूर्ण करत नाहीये, तर याकडे कशा प्रकारे पाहता आणि प्रशासनाला काय आव्हान करता?
इथे कोणीही येऊन रूम घेऊ नये हे श- आम्ही सांगतो.
त्यांना दाखव.
सिडकोचे रूम कोणीच घेऊ नका. आता आम्ही एक वर्ष होत आला आम्ही इथे राहतोय, आम्हाला भाजीची सोय नाही, कशाची सोय नाही, मंडई नाही, काहीच नाही. सिडकोचं एक काम असतं की आम्हाला इथे मंडई दिली जाते, एखादी दुकानाचे गाळे आहेत, तुम्ही गाळे चालू केले ना, आम्ही जायचं कुठे आणि काय करायचं त्याच्यावरती आम्हाला सांगा.
दोन किलोमीटर चालत जावं लागतं. कोणत्याही गोष्टीसाठी आम्हाला दोन किलोमीटर बाहेर जावं लागतं आणि तरच आम्हाला दुधापासून बाहेर जाऊनच आणावं लागतं. इथून जवळ काहीच नाही. सिडको जेव्हा घर बांधते तेव्हा एक डोक्यात असतं की सर्व सोयी आणि सुखसोयी उपलब्ध असणाऱ्या ठिकाणी सर अं, सिडको घर बांधते, पण इथं जवळपास काही नाही ना शाळेची सोय आहे.
या दोन्हीपैकी एक करा.
सिडको प्रशासनाचं करायचं काय?
नाही नाही.
प्रशासनाचा धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो. कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? सिडको प्रशासनाचं करायचं काय? सिडको प्रशासनाचं करायचं काय? हम सब एक है, हम सब एक है, हम सब एक है.
सिडको प्रशासन, सिडको प्रशासन, या सिडकोचं करायचं काय? या सिडकोचं करायचं काय? कोण म्हणते देत नाही? कोण म्हणते देत नाही? सिडको प्रशासन, सिडको प्रशासन, आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे. आमच्या मागण्या पूर्ण. सिडको प्रशासन, सिडको प्रशासन, या सिडकोचं करायचं काय? या सिडकोचं करायचं काय? आमच्या मागण्या पूर्ण झाल्याच पाहिजे.